नमस्कार. शिक्षक जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस सव्वीससाठीची सुरू होऊन जवळपास एक महिन्याचा कालावधी होत आला आहे आणि आता ही बदली प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये म्हणजे संवर्ग चारसाठी बदली पोर्टल सुरू झालेले आहे. या संवर्ग चारमध्ये बदलीसाठी अर्ज करताना आपण विस्थापित न होण्यासाठी काय काळजी घ्यायची, कारण संवर्ग चारमध्ये खूप शिक्षक सं-, संख्या जास्त आहे. मग याच्यामध्ये आपण इतरांनी भरलेल्या शाळा कशा पाहायच्या आणि त्या पाहिल्यानंतर आपल्याला जे योग्य मार्गदर्शन मिळणार आहे, ज्याने की आपल्याला हवी असलेली शाळा मिळणार आहे, ते आपण ती शाळा कशी पाहायची, इतरांचे अर्ज कसे पाहायचे बदली पोर्टलवर भरलेले, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओमुळे तुम्हाला निश्चितच योग्य शाळा निवडण्यासाठी मदत होईल आणि इतरांनी भरलेले अर्ज पाहिल्यामुळे तुम्हाला विस्थापित न होण्याची वेळ तुमच्यावर येईल. चला तर मग पाहूया की इतरांनी भरलेले अर्ज, इतर शिक्षकांनी भरलेले अर्ज आपण कसे पाहू शकतो. सर्वप्रथम आपल्याला अधिकृत पोर्टलवर जाऊन आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी आपल्याला इथे टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा कोड दिलेला असेल तोही आपण टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारची स्क्रीन आपल्यासमोर येईल. त्याच्यामध्ये आपल्याला current stage T teacher data update हे दिसेल. डाव्या साईडला आपल्याला एक बार दिसतो आहे, त्याच्यामध्ये आपल्याला इंट्रा डिस्ट्रिक्टवर क्लिक करून लिस्ट या ऑप्शनमध्ये जायचं आहे. तिथं आपल्याला चार पर्याय दिसतात, चार ते पाच पर्याय दिसतात. त्याच्यामध्ये आपल्याला एलिजिबल जे आपलं संवर्ग चारसाठीचं ऑप्शन आहे ते क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. त्याच्यावर सर्वप्रथम डिस्ट्रिक्ट, ज्या जिल्ह्यातील आपल्याला शिक्षकाची माहिती बघायची आहे तो जिल्हा, ज्या तालुक्यातील शिक्षकाची माहिती बघायची आहे तो तालुका निवडायचा आहे. मी इथं उदाहरणादाखल बीड जिल्हा आणि गेवराई तालुका निवडलेला आहे. त्यानंतर ज्या शिक्षकाचे आपल्याला अर्ज बघायचा आहे त्या शिक्षकाचा शाळेचा यू डायस नंबर किंवा त्याचं नाव दोन्हीपैकी कोणतंही आपण टाकून सर्च करू शकतो. इथे यू डायस नंबर टाकते. यू डायस नंबर टाकल्यानंतर आपल्यासमोर असं त्या शाळेचे यू डायस नंबर टाकल्यामुळे शाळेतील संपूर्ण लिस्ट आपल्यासमोर येईल, जेवढे शिक्षक तिथं कार्यरत आहे त्यांची. मग ज्या शिक्षकाची पाहिजे त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे त्या शिक्षकानं भरलेला form, त्यांनी भरलेल्या प्राधान्यक्रमाने त्या शिक्षकाने भरलेल्या शाळा यांची यादी आपल्यासमोर येणार आहे. शाळा भरताना आपण कोणती काळजी घ्यावी ते पाहूया. कमीत कमी एक आणि जास्तीत जास्त तीस शाळा आपल्याला निवडायच्या आहेत. तुमच्या सेवाज्येष्ठतेनुसार तुमचं प्राधान्य ठरवा. नुसत्या रिकाम्या जागा पाहून जर तुम्ही शाळा भरताल तर त्याचा काही उपयोग होणार नाही आणि एका शाळेचा एकाहून अधिक वेळा उल्लेख करायचा नाही.
एकदा सर्व माहिती भरून झाली की पुन्हा एकदा पुन पूर्वावलोकन करून तपासा. चुकीची माहिती दिसल्यास एडिट करून दुरुस्त करा. योग्य माहिती दिसल्यावरच सबमिट बटनावर क्लिक करा. ओ टी पी येईल तो टाकून सबमिट प्रक्रिया पूर्ण करा. सदर बदली प्रक्रियेसाठी पुनश्च एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या मनासारखी आपल्याला शाळा मिळो. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांसोबत शेअरही करा, लाईकही करा आणि सबस्क्राईबही करा चॅनलला.